सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चांदवड. आवक 3552 क्विंटलची, कमीत कमी दर 911 रुपये, जास्तीत जास्त दर 2912 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 1645 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 2440 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 11,700 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 3001 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक 3540 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2858 रुपये, सर्वसाधारण दर 2630 रुपये. पुढची बाजार समिती आहे दिंडोरी. आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 2461 रुपये, जास्तीत जास्त दर 2790 रुपये, सर्वसाधारण दर 2530 रुपये. पुढची बाजार समिती आहे दिंडोरी वणी. आवक 3411 क्विंटलची, कमीत कमी दर 2561 रुपये, जास्तीत जास्त दर 2920 रुपये, सर्वसाधारण दर 2699 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक 5140 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2875 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.